akashvani MUMBAI. Rajesh Shirbhate राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिव्यांग सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूज प्रकरणी कठोर कारवाईची गरज असल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात संयुक्त रणनीतीवर चर्चा करण्यासाठी आज विरोधी पक्षांच्या नेत्यांची संसदेत बैठक. श्रीलंकेत दितवाह चक्रीवादळात आतापर्यंत 474 जणांचा मृत्यू, 356 जण अद्याप बेपत्ता. ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत भारताकडून श्रीलंकेला मोठी मदत. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. ज्या समाजात दिव्यांग व्यक्तींना समानतेची वागणूक दिली जाते त्याच समाजाला खऱ्या अर्थानं विकसित म्हणता येईल, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं.
इसी समाज को सही अर्थों में विकसित माना जा सकता है जिसमें दिव्यांगजन की बराबर की भागीदारी हो. दिव्यांगजन संवेदनशीलता और करुणा के पात्र नहीं है, ये बराबरी के हिस्सेदार है.
दिव्यांग सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी त्या बोलत होत्या. दिव्यांगजनांनी विविध क्षेत्रांमध्ये विशेषतः खेळांमध्ये मिळवलेलं यश म्हणजे सर्वांसाठी प्रेरणास्रोत असल्याचं सांगून गेल्या वर्षीच्या पॅराऑलिम्पिक्समध्ये 29 पदकं पटकावणाऱ्या भारतीय चमूचं राष्ट्रपतींनी कौतुक केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज केरळमध्ये तिरुअनंतपुरम इथं नौदलाच्या ऑपरेशनल डेमोमध्ये प्रमुख पाहुण्या म्हणून सहभागी होणार आहेत. तिरुअनंतपुरम जवळच्या षण्मुगम समुद्र किनाऱ्यावर भारतीय नौदल प्रात्यक्षिकं करणार आहे. राष्ट्रपती मुर्मू या आज दुपारी तिरुवनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचतील. तिथून त्या कार्यक्रमासाठी रवाना होतील. या डेमोमध्ये 19 युद्धनौका आणि 32 विमानं असतील. या प्रात्यक्षिकांमधून भारतीय नौदलाचं सामर्थ्य अधोरेखित होणार आहे. या कार्यक्रमानंतर राष्ट्रपती लोकभवन इथं जातील आणि उद्या सकाळी दिल्लीसाठी रवाना होतील. लोकसभेत आज सकाळी 11 वाजता नियमित कामकाजाला सुरुवात झाली. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूजचा विषय अत्यंत गंभीर असून या दोन्ही बाबींवर तसंच AI निर्मित आक्षेपार्ह आशयांवरही कठोर कारवाई करणं गरजेचं आहे, असं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आज लोकसभेत म्हणाले. प्रश्नोत्तराच्या तासात यासंदर्भात विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते.
हमें सोशल मीडिया पर, फेक न्यूज़ पर, एआई जनरेटेड डीप फेक पर स्ट्रिक्ट एक्शन लेने की ज़रूरत है। जिस तरह से सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स का उपयोग करके एक तरीके से कई ऐसे इकोसिस्टम बन गए हैं जो कि भारत के संविधान को फॉलो नहीं करना चाहते, बहुत तरह से इस पार्लियामेंट द्वारा बनाए हुए कानून को भी पालन नहीं करना चाहते, उसमें स्ट्रिक्ट एक्शन लेने की और कड़े नियम बनाने की सख्त ज़रूरत है।
देशभरातली जवळपास 100% रेशन कार्ड आता डिजिटल रूपात तयार झाल्याची माहिती केंद्रीय अन्न, सार्वजनिक वितरण आणि ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात ते बोलत होते. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात संयुक्त रणनीतीवर चर्चा करण्यासाठी आज विरोधी पक्षांच्या सदस्यांनी संसदेत बैठक घेतली. CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, द्रमुक, राष्ट्रीय जनता दल, समाजवादी पार्टी, झारखंड मुक्ती मोर्चा, सीपीआयएम, सीपीआय यासह विविध पक्षांचे नेते बैठकीला उपस्थित होते. मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षण संदर्भात तसंच संसदेचं कामकाज सुरळीत चालावे यासाठी या बैठकीत चर्चा झाली. दरम्यान नवीन कामगार कायद्यांना विरोध करत विविध पक्षांच्या नेत्यांनी आज संसद भवनाबाहेर निदर्शनं केली. कामगार कायद्यातल्या तरतुदी कामगार हिताच्या विरोधी असून त्या मागे घेण्यात याव्यात अशी मागणी या नेत्यांनी केली आहे. नवी दिल्लीतल्या प्रधानमंत्र्यांच्या निवासस्थानाचं नामकरण सेवातीर्थ असं करण्यात आलं आहे. तसंच राजभवन आणि राजविलास यांची नावं लोकभवन आणि लोकनिवास अशी करण्यात आल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. विकसित भारत निर्माण करण्याच्या प्रवासात हे एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं शहा म्हणाले. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आदरांजली वाहिली. राजेंद्र प्रसाद देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे नेते होते. संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी भारतीय संविधानाच्या जडणघडणीत महत्त्वपूर्ण योगदान दिलं असं राधाकृष्णन आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हणाले. राजेंद्र प्रसाद यांचा साधेपणा, सचोटी आणि लोकशाहीप्रती असलेली निष्ठा येणाऱ्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील असंही राधाकृष्णन म्हणाले. संचार साथी या ॲपमुळे खाजगी आयुष्यात ढवळाढवळ होण्याचा किंवा नागरिकांवर लक्ष ठेवण्याचा कोणताही धोका निर्माण होत नसल्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं आहे. उलट यामुळे फसवणुकीचे प्रकार टाळणं, हरवलेला किंवा चोरीला गेलेला फोन ब्लॉक करणं, आपल्या नावावरची मोबाईल कनेक्शन तपासून अनधिकृत कनेक्शन रिपोर्ट करणं, मोबाईल हँडसेट खरा आहे किंवा नाही हे तपासणं इत्यादी गोष्टी करणं नागरिकांना सोपं होईल असं सरकारनं म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. श्रीलंकेत आलेल्या दित्वाह चक्रीवादळात आतापर्यंत 474 जणांचा मृत्यू झाला असून 356 जण अद्याप बेपत्ता असल्याची माहिती श्रीलंकेच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रानं दिली आहे. भारतानं श्रीलंकेला या काळात मोठी मदत केली असून वायुदल, नौदल आणि एनडीआरएफच्या पथकानं इथं भरीव मदतकार्य केलं आहे. भारतानं INS Sukanya जहाजातून पाठवलेली मदत सामग्री श्रीलंकेच्या वायुदलानं हवाई मार्गे पोचवली आहे. भारतीय वायुदलानंही पूर्वेकडच्या प्रांतात अनेकांना आपल्या हेलिकॉप्टरद्वारे सुरक्षित स्थळी हलवलं आहे. एनडीआरएफची तुकडी पुट्टालाम गावात तब्बल 800 लोकांना मदत करत आहे. भारतीय वायुदलाच्या हेलिकॉप्टरांनी काल 5.5 टन अन्नाची पाकिटं पूरग्रस्त भागात टाकली आहेत. भारताच्या C-17 globe master विमानाद्वारे तात्पुरती वैद्यकीय सुविधा उभारण्यासाठीचं साहित्य श्रीलंकेत पोहोचलं असून त्याबरोबर 73 जणांचं वैद्यकीय पथकही तिथं गेलं आहे. या साहित्यात ऑपरेशन थिएटरपासून ते इतर वैद्यकीय उपकरणांचा, रुग्णवाहिकांचा आणि इतर वाहनांचा आणि सुविधांचा समावेश आहे. हे साहित्य कोलंबो इथे पोहोचलं असल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी दिली आहे. MUMBI त ऑरेंज गेट टनेल ते मरीन ड्राईव्ह बोगदा प्रकल्पासाठी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते TBMचा प्रारंभ करण्यात आला. पूर्व द्रुतगती महामार्गापासून पश्चिम भागात जाण्यासाठी होणारी वाहनांची कोंडी तसंच नवी MUMBI भागात जाण्यासाठी लागणारा लांबचा पल्ला कमी करण्यासाठी ऑरेंज गेट बोगद्याची संकल्पना करण्यात आली, असं मुख्यमंत्री या उद्घाटनावेळी म्हणाले. या बोगद्यामुळे पूर्व द्रुतगती महामार्ग पश्चिमेला असणाऱ्या किनारी मार्गाला जोडणं शक्य होणार आहे. हा बोगदा भूमिगत असून सध्याच्या मेट्रो 3 प्रकल्पाच्याही 50 मीटर खालून तो जाईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या बिनबाद 10 धावा झाल्या होत्या. भारत सध्या या मालिकेत 1-0 आघाडीवर आहे. पहिला सामना भारतानं 17 धावांनी जिंकला होता. याशिवाय या सामन्यात बरेच विक्रमही प्रस्थापित झाले. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकायचा विक्रम रोहित शर्मानं आपल्या नावावर केला. तसंच सर्वाधिक आंतरराष्ट्रीय सामने एकत्र खेळण्याचा विक्रम रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या नावावर झाला. राष्ट्र सेवा दलाचे माजी अध्यक्ष पन्नालाल सुराणा यांचं काल निधन झालं. ते 93 वर्षांचे होते. त्यांच्या अंतिम इच्छेनुसार त्यांचं आज देहदान करण्यात येणार आहे. हवामान. मध्य MAHARASHTRA आणि पंजाबमध्ये आज थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर केरळ, माहे, तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि करायकल इथल्या काही भागात जोरदार पाऊस पडेल असा अंदाज आहे. आंध्र प्रदेशात आज विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. तर आसाम, मेघालय, हिमाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि ओदिशामध्ये धुक्याची चादर पसरलेली असेल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिव्यांग सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूज प्रकरणी कठोर कारवाईची गरज असल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात संयुक्त रणनीतीवर चर्चा करण्यासाठी आज विरोधी पक्षांच्या नेत्यांची संसदेत बैठक. श्रीलंकेत दितवाह चक्रीवादळात आतापर्यंत ४७४ जणांचा मृत्यू, ३५६ जण अद्याप बेपत्ता. ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत भारताकडून श्रीलंकेला मोठी मदत. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.